हॅलो गाईज, गुड आफ्टरनून, काही इव्हनिंग काय बोलाल ते. तर जरा शास्त्र तंत्रज्ञ घेऊन चाललो आहे. इकडे ही लोक मच्छी पकडतात, काय लागत तर नसेल, पण टाइमपास जातो आता तोपर्यंत. तर हे शास्त्र तंत्रज्ञ काय तंत्रज्ञ तन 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 काय घेऊन चाललो आहे शेतावर. नॉन स्क्रिप्टेड हा व्लॉग बनवणार आता. भेंडी मागं गेलते 4 व्लॉग अजून पेंडिंग आहेत माझे, 4 व्लॉग एडिट झालेलेच नाहीत, म्हणून त्यासाठी जरा स्टोरेज झाकमूक झाकमूक करते. तर हा एक टाकी मग कसं जरा रोटेशन राहत राहील ना. तर ही वस्तू घेऊन चाललो आहे शेतावर. शेताचा पण नजारा जरा बघा. आत्ता मी जस्ट एक फेरी मारून आलो, खत घेऊन गेलतो. मला वाटलं आज व्हिडिओ बनवायलाच पाहिजे त्याबद्दल, म्हणून चाललो व्हिडिओ बनवते. तर असं काही इकडलं शेत आहे घराच्या इथलं आपले, आणि आपण ह्या पायवाटेने चाललो आहे मेरशी, कारण खाली गेलो तर आपण दरीत कोसळलं जाणार. आणि तशी पण काय आंघोळ काय केलेच नाही अजूनपर्यंत तरी, करते आता. सकाळी हा 5:30ला उठवला ना, काय कारण नसताना, म्हणून जरा झोपलो दिवसभर. आणि त्यात आली नवीन नेमकी कर, मग ते करीचं सगळं झोलमाल झाला इकडे तिकडे, चुरचूर चुरचूर वाजते खिशात भरलं पहिलं. चाललं हे अशा गवतातून चांगला वाया मार्गे आला. आता ह्या वाया मार्गेवरून राईट टर्न घ्यायचा आहे थोडा आपल्याला हलकासा. हा टर्न घेतला आपण आणि लागलो एक्सप्रेस हायवेला. हा पहा इकडे एक गाडी बघायला लागते, इकडे मागे पण गाडी बघायला लागते, आणि चाललो आपली गाडी सरळ अशा प्रकारे खुडखुड खुडखुड करत. हे पहा, तर असं काय हे होतं. आणि आता चाललो शेतावर, बाबा खत मारतात. खत मारता मारता जरा विषय जरा तापावर गेला आहे, म्हणजे टेम्परेचरचा विषयचा वाढलेला आहे, म्हणून ब्लॉग करीन का नाही मला वाटत नाही. बघू चला, असं ते काही रील आठवली मला, जाऊ दे सांगायला पण लाज वाटते कारण ती वेगळीच रील आहे. चला या खडखड खडखड आवाजाचा जरा आनंद घेत घेत मी पोचले आम्ही शेतावर. अशा प्रकारे इथून गाडी लेफ्ट टर्न मारून वरती चढवायला लागेल. इथं पण खड्डा आहे अशा प्रकारे. तर गाडी चढलेली आहे आपली रुलावरती, एक्सप्रेस सोडलेला आहे आपण आणि कच्च्या रस्त्याला लागलेलो आहे. इथून हा डांबरीकरण जरा हललेला आहे पाण्यामुळे, तलाव साचलेला आहे म्हणून. आणि हा आला नवीन आपल्या कुठल्या पलसपेवरून राईट मारताना तो हा फाटा, तिथला पळस्पे फाटा तो हा. इकडून आपण चाललो असं सरळ सरळ, काही कोणाला रोष नाही करत. तर चला मेराशी आपण चाललो आहे. हे का असं काय सीन आहे, 0.5ला करायला लागेल व्हिडिओ आता, माझी स्क्रिप्ट बनेल. तर चला कायच आत्ता बघा तुम्ही यातून हे मेदल आहेत, हे मेदल आहेत, मेदल आहेत, तोडलं असतं पण नको, व्हिडिओ चुकून बघितली मला तोडतील. अरे काय काहीतरी आहे रे, ए भगजा रे, तर चला, एकच हे भेटलं, जास्ती नाही.
एकच होती.
हा मग एकच आणली ती, जिथे खत सगळं संपलं.
हो.
कुठं कुठे इकडे मारलेत. ती बोलली दाते आहे जिथं तिथंच मारा बोलली.
सर्वकडं मार. सर्वकडे तिथं जिथं तिथंच मारलं, दाते आहे तिथंच मारलं.
हो काय, हा ते हे घ्या वस्तू मारा जिथं मारता ती. हात धुवा पण ते. हा
हो.
तर असं काय सीन आहे. सूर्य आज सनसेट होणार का नाही दिसतच नाही. सन इकडून दिसते काय? हा काय झालं?
ते हे झालंच नाही.
आता मी फोडलं गेलं तर माझे पण हात चिलटतील. फाडा कशाने तरी त्या झाडावर घासा ते फाटलं. दगड घ्या, दगडाने हे करा, सांडतील एकदाच. ते जरा औषध आणलंय, त्या काय सीझन गेला. जाऊ मी घरी काय?
जा.
काय नेऊ? हो न्यायचं का हाय काय?
काय ती गोंती जरा धुवायला लागेल रे, पण पाणी कुठं आहे?
विर्यात हाना येताना
विहिरीत धुवून फायदा काय? जाऊन दे, येते जा मी घेऊन.
याल ना, मी आंघोळ जाऊन करते.
जा.
बाकी काय नाही ना? शेंगा विंगा का आलेत काय? हा
नाही, शेंगा नाही, चवलीची झाड नाही त्या चवली.
नाही ना, चवलीच आपलं नाहीच लावलं यंदा.
इथं बघ काकडी आहे का बघ त्याच्यावर, पुण्यावर.
आहे कुठे त्या धाम हे जे ते
हा हे वरती आहे बघ, वरती आहेत बघ.
कुठं? हा तो ताना गेला तो
हा.
कोण आहे हो तिकडं? ते आपल्याला काय करायचं आहे. तर हे असं काय आपला रस्ता आहे. आता आपण मेन मुंबईचे इंटरला आलेलो आहे, पण आपल्याला तेवढ्या लांब जायचं नाही. तर आपण काकडी बघायला आलेलो आहे. आबा बियाची आहे काकडी, हा दे. सॉरी गाईज, बियाची आहे. दोन दोन आहे भेंडी. ओए का हो रे, बघ जो रे कोई होतो नाही बाबा. काय आले बिले हाय काय? नाही, सॉरी गाईज, नाही भेटली काकडी. घरी बघायला जाऊ. ओ घरी असतील ना काकड्या? दोन आहेत हो. हो बाबा दोन आहेत,
दोन तीन असतील.
तिसरी कुठं आहे मग?
वरती जाईल बाबू.
हा
हे कसं टाकू?
जिथं सुका आहे ना दात्याजवळ तिथं ठेवून ठेवा, थोडंसं टाका, थोडं थोडं सगळीकडे पुरवून घ्या. ते काय लाजालूची इतकी काय झाडं
ना हे
कामावर आहेत आमचे लाजालूची झाडं. हाणू काय लावा इकडं,
नुसते काटा असतो त्याला.
इथं नाही शेतावर नाही, घरी लावू कुठेतरी. हा आणतो मग उद्या ते, नाहीतरी काय वेस्टमध्ये टाकलेत ना ते लाजालू. गाईच आपल्या गुगलला सर्च करा लाजालूचे काय फुल फॉर्म आहे ते. फुल फॉर्म तर नाही पण मस्त झाड आहे. येऊ मग तुम्ही या लवकरच, पण इंडियाला जाऊ काहीतरी खायला आणायला. पडतं का ना, मला तर काय दिसतच नाही त्यातून पडताना.
पडतं पडतात.
अगं मेन दात्या कुठं लागलाय? बिलाची तर ठेवा ना.
ते बिल तिथं आहे, तिथं टाकला ना त्याला.
मग बिलाची जास्ती टाका थोडं, 2-4.
नाही, त्या जास्तच टाकलं.
चला येतो. तर परत गाईज रिटर्नला आलोय आपण. तर आपण वायामार्गे आता दुसरा वायामार्गे आहे कोल्हापूर रस्ता. तर इकडून हा कोल्हापूर रस्त्याला पण लागलेलो आहे आता अशा प्रकारे. आणि इकडून आपण पळस्पे फाट्यावरून राईट उलटा सुलटा कुठून I don't know, काय माहीत नाही मला, पण चला हाय तो रस्ता पुकारायला लागतं. भारत माता की जय. काय बोलते काय माहीत ना. हा आला आपला पळस्पे फाटा आणि तो तिकडे एक्सप्रेस हायवे. आपण इकडून शॉर्टकट आलोय म्हणून आपण ह्या कच्च्या रस्त्याने चाललोय. पण आपल्याला युटर्न घ्यायला लागेल पुढे जाऊन. युटर्न करणं मधीतून गाडी टाकू शकत नाही, एक्सप्रेसवर उडवतील आपल्याला. आणि इथून आपण डायरेक्ट मधीत घुसायचं आहे. पण दोन्ही साईडला गाड्या बघायची, तिकडे आहे काय इकडे आहे काय. चला कुठंच नाही गाडी इथं. 1 2 3 ये हुर. चला आपली गाडी आता परत एकदा पुन्हा एकदा एक्सप्रेसवेला लागलेली आहे रिटर्नसाठी. तर चला आपण रिटर्न जाऊया. बघा एक्सप्रेसवेचा नजारा, असा काय नजारा आहे हा. आणि गाडी खुर्र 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 करत चाललेली आहे. आता आपली लेन चेंज करायला लागेल, थोडी कोपऱ्याला घ्यायला लागेल. कोपऱ्याला शेवाला बोलल्यानंतर मधीतच बरी आहे आपली गाडी. तर असं काय. आणि हा इकडून कुठला I don't know, हा वाशी नाका, पेन वाशी नाका असं मला वाटते. नाही कर्नाला खिंड धरून चालू. तर चला आता आपण तिथून जिथून पेन जिथं आलो वाशी नाका हा इथंच कुठेतरी धरला जाईल. दोन्ही साईडला रस्ते आपल्या बघितले जातात. हा इकडून पण गाड्या बघायच्या, लगेच टर्न टाकायचा. चला आपल्या गाडी लागली आहे रुलावर. आणि कटले बिटले सोडले पण दिसत नाही, काहीच नाही. तर चला आपली गाडी रिटर्नला चाललेली आहे. बोलल्यानंतर काय, नो कॉम्प्रोमाइज, let start.
ते काय ह्या रस्त्याला जरा भीती वाटतं. हा वाया मार्ग आहे ना, गाडी चुकून समोरून कुठली आली तर भीती वाटतं. भीती म्हणजे काय, भीती पण नाही, पाय बी पडला तर खपलो मग. अरे असं मग नको करू रे, बोलू दे. राम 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 राम. तर चला, ही व्हिडिओ कदाचित आताच पोस्ट करेन मी एडिट करून, पण त्यासाठी वायफाय लागेल. बाबा बाबा बाबा, कसला गेला खडखड खडखड करत. काहीच एक मला प्रॉब्लेम आला आहे. मी सिम आपला माझा एअरटेलचा आहे, रिचार्ज 5G unlimited मारला आहे. मला 5G लागते तर अनलिमिटेड होत का नाही? माझा डाटाबेसमधला डाटा घे का, फ्रीचा का नाही भेटत? भेंडी भेंडी. कारण एवढं मिनिमम 750चा रिचार्ज काय गरज आहे करायची? मी 1.5 GBत भागवलं असतं माझं, 2 GB कशाला? ते पण संपतं तसं, त्याला काही विलाज नाही, पण एवढा कंट्रोल ठेवलं असतं मी. तर चला, आलेलं आहे आपण अशा प्रकारे घरी. तर ही व्हिडिओ इथं संपवतो. व्हिडिओ आवडली असेल व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अरे बंधू.